नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण टोमॅटो प्लॉटचे वारंवार व्हिडिओ दिले की ज्याच्यामध्ये आपण हिवाळी हंगामात किंवा जानेवारीमध्ये ज्या आपण टोमॅटो पिकाची लागवड करतो, आता याला जवळपास आपण पाहू शकता अशा पद्धतीने घस पडायला चालू झालेला आहे किंवा जवळपास हा आपला प्लॉट 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकता अशा रीतीने आपल्या प्लॉटची डेव्हलपमेंट असेल किंवा फुटवा तुम्ही पाहू शकता अशा रीतीने तुम्हाला पूर्ण प्रत्येक पेरामधून फुटवा असेल. त्याच पद्धतीने कोणत्याही प्रकारचा रोग असेल किंवा ज्या पद्धतीने आपल्याला प्लॉटची ग्रोथ न होणे किंवा जशी पाहिजे तशी आपल्याला डेव्हलपमेंट न होणे, त्यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन केलं याच्याबद्दल आपण पहिल्या सुरुवातीला 2 व्हिडिओ दिलेले आहेत. त्याच्यानंतर या स्टेजला ज्यावेळी प्लॉट होतो अशा पद्धतीने आपल्याला फ्लॉवरिंग स्टार्ट होतो किंवा पहिला घस पडायला चालू होतो, त्यावेळी आपल्याला प्रामुख्याने अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये कशा पद्धतीने काम केलं पाहिजे किंवा कोणत्या फवारणी दिल्या पाहिजे, कारण का आता सध्या टेम्परेचर हे जास्त हाय टेम्परेचर आहे की ज्यामुळे आपल्याला कळी पिवळी पडणे किंवा फुलगळ होणे, त्याचबरोबर आपल्याला प्लॉटची व्यवस्थितरित्या ग्रोथ न होणे किंवा प्लॉट पिवळा पडणे यासारख्या ज्या समस्या जाणवतात त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो किंवा खतं कोणती दिली पाहिजेत, जास्तीत जास्त खतांचा वापर करावा का ना करू नये किंवा फवारण्या कोणत्या केल्या पाहिजेत याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. अशा रीतीने प्लॉट डेव्हलप झाला, चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग चालू झालेलं आहे किंवा फ्लॉवरिंग पहिला घस पडायला चालू झाले, त्यावेळी आपल्याला पहिली फवारणी द्यायची की ज्याच्यामध्ये आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 10 ग्रॅम आपल्याला रिजॉईस घ्यायचं आहे. त्याचबरोबर 15 लिटर पाण्यासाठी 15 ग्रॅम रोको व त्याच्यासोबत 05234 हे खत आपल्याला प्रति लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅम म्हणजे 15 लिटर पंपासाठी तुम्ही 50 ग्रॅमपर्यंत 05234 खत घेऊ शकता व बोरान हे 15 ग्रॅम अशी पहिली फवारणी द्यायची की ज्यामुळे झाडावर जो टेम्परेचरमुळे जो ट्रेस आलेला असेल किंवा जे फ्लॉवरिंग निघणार आहे त्याचं चांगल्या रीतीने सेटिंग होणार आहे किंवा कळी पिवळी पडणे किंवा ड्रॉपिंग होणे यासारखी समस्या जाणवणार नाही. त्याचबरोबर आपणाला जे थोड्याफार प्रमाणात कोणताही करपा असेल किंवा जो आपणाला पानं पिवळी पडणे, खालून पिवळी पडणे किंवा पानावर स्पॉट पडणे यासारखी जी समस्या जाणवते ती जाणवणार नाही. पहिली फवारणी झाली त्याच्यानंतर 2-3 दिवसानंतर तुम्ही प्रामुख्याने आपणाला पांढरी माशी असेल किंवा जी आपणाला लाल कोळी ह्या दोन रोगांचा आपणाला जास्तीत जास्त हाय टेम्परेचर असल्यामुळे रसशोषक किडींचा आपणाला प्रादुर्भाव जाणवणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही असाटाप हे प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ग्रॅम व त्याच्यासोबत मोनोक्रोटोपास हा प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ml व त्याच्यासोबत एखादं चांगलं सीवीड हे 1 ml घेऊ शकता, यामुळे तुम्हाला पांढरी माशी असेल, मावा असेल किंवा ॲफिड्स असतील किंवा तो हिरवा तुडतुडा असेल याची जी समस्या जाणवणार आहे ती जाणवणार नाही. अशी फवारणी झाली त्याच्यानंतर ज्यावेळी हा माल चालू होणार आहे किंवा थोड्याफार प्रमाणात आपल्याला बोराच्या आकाराचा माल तयार होणार आहे त्यावेळी तुम्हाला डेलिगेट हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml अशा रीतीने आपल्याला फवारणी करून घ्यायची की ज्यामुळे नागाळी असेल, थ्रिप्स असेल किंवा फळातील आळी असेल किंवा जी फळ पोखरणारी आळी तिच्यावर तुम्हाला चांगलं कंट्रोल झालेलं मिळणार आहे. आपण पहिल्या 3 फवारण्या घेतल्या. पहिल्या फवारणीमध्ये आपण रोको रिजॉईस व 05234 बोरान याचा वापर केला. दुसऱ्या फवारणीमध्ये आपण जे रसशोषक किडे त्याच्या नियंत्रणासाठी फवारणी केली. तिसरी फवारणीसुद्धा आपण कीटकनाशकाचीच दिली आहे की ज्याच्यामध्ये डेलिकेट, प्लेन डेलिकेट आपल्याला प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml आपल्याला वापरायचं आहे किंवा डेलिकेट सोडून तुम्ही सिमोडिस वापरणार असाल तर 15 लिटर पंपासाठी 20 ml तुम्हाला सिमोडिस वापरायचं आहे. त्याचासुद्धा रिझल्ट खूप सुंदर आहे. तुम्हाला लाल कोळी असेल, थ्रिप्स असेल, नागाळे असेल किंवा जे फळपोक करणारे किंवा फळातील आहे तिच्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. अशा रीतीने प्लॉट डेव्हलप झाल्यावर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये आपल्याला कसं नियोजन करायचं आहे, हे आता बेड आहे, आपल्याला हा मल्चिंग उचलायचा आहे व्यवस्थितरित्या. असं मल्चिंग उचलून आपल्याला 9 24 24 0 हे खत हे आपल्याला एकरी 40 किलो, त्याच्यासोबत पॉलिसल्फेट हे 50 किलो व त्याच्याबरोबरच आपल्याला हे दोन खत आपण द्यायचे. त्याच्याबरोबर आपल्याला एक मॅग्नेशियम सल्फेटची बॅग असेल किंवा तुम्ही चांगला एखादा मायक्रोरायझा त्याच्यामध्ये मिक्स करून असं बेडचं आपल्याला मल्चिंग उचलून आपल्याला फोकून द्यायचं आहे की ज्यामुळे 9 24 24 व पॉलिसल्फेटमध्ये आपल्याला 4 अन्नद्रव्ये पाहायला मिळतात की ज्याच्यामध्ये पोटॅशियम असेल, मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल व सल्फर असेल. या 4 अन्नद्रव्याची पूर्तता होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला झाडाला फॉस्फरस व पोटॅश ही लेवल चांगल्या रीतीने आपल्याला ठेवायची आहे की ज्यामुळे ड्रॉपिंग होणार नाही. त्याचबरोबर झाडामध्ये चांगल्या प्रकारे रोगशक प्रतिकारक क्षमता तयार होणार आहे. हे आपण बेडवर फोकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ड्रिपचे ॲप्लिकेशन कोणते द्यायचं आहे, आपल्याला जास्त खर्च करायचा नाही किंवा वारंवार ड्रिपचे ॲप्लिकेशन द्यायचे नाहीत. अशा रीतीने प्लॉट डेव्हलप झाला. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता तुम्ही. स्प्राऊट हे एकरी 2 लिटर स्प्राऊट व 05234 हे खत 4 किलो एकरी तुम्हाला देऊन घ्यायचं आहे. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं, त्याच्यानंतर 5 ते 6 दिवसानंतर तुम्ही 13-0-45 हे खत एकरी 4 किलो, कॅल्शियम नायट्रेट हे एकरी 4 किलो व बोरॉन हे 500 ग्रॅम असं दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर व्यवस्थितरित्या मालाचं सेटिंग चालू झालं, चांगल्या पद्धतीने मालाची डेव्हलपमेंट झाली, त्याच्यावेळी तुम्ही 0-60-20 या खताची मात्रा व त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट हे खत देऊ शकता. हे आपण 5 ते 6 दिवसाच्या अंतराने किंवा एक एक आठवड्याच्या अंतराने व्यवस्थितरित्या दिलं तर झाडाला व्यवस्थितरित्या आपल्याला डेव्हलप झालेलं पाहायला मिळणार आहे. चांगल्या रीतीने सेटिंग होणार आहे, चांगल्या पद्धतीने प्लॉट डेव्हलप झालेला पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकता अशा पद्धतीने पानांची किपिंग क्वालिटी असेल, ग्रीनरी असेल. आपण जे 9 24 24 असेल त्याच्यासोबत पॉलिसल्फेट व चांगला मायक्रोरायझा, मग तुम्ही टाटाचा रॅली गोल्ड घेऊ शकता किंवा धानुका कंपनीचा मायक्रो घेऊ शकता. हे तुम्हाला बेडवर देऊन घ्यायचं आहे व चांगल्या रीतीने ड्रिपद्वारे पाणी द्यायचं आहे की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने प्लॉट डेव्हलप होणार आहे. जी प्लॉटची अन्नद्रव्याची किंवा जी त्याची गरज आहे ती आपल्याला व्यवस्थितरित्या पूर्तता करणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही ड्रिपद्वारे 05234 असेल, त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट किंवा कॅल्शियम नायट्रेट 13-045 बोरान देऊ शकता. त्याच्यानंतर 0-60-20 मॅग्नेशियम सल्फेट देऊ शकता किंवा चांगल्या पद्धतीने जर प्लॉटची डेव्हलपमेंट वाटत नसेल तर तुम्ही 11-44-11 या खतातसुद्धा वापर करू शकता. तुम्हाला शेंडा व्यवस्थितरित्या ग्रोथ वाटत नाही किंवा तुम्हाला पाहिजे तशी फुलकळी निघत नाही, त्यावेळी तुम्ही 11-44-11 या खतातसुद्धा वापर करू शकता, ज्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त फुलकळी निघणार आहे, त्याचं सेटिंग झालेलं पाहायला मिळणार आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.